ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामध्ये माहुली किल्ला आहे. या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व खूप आहे. खरं तर या किल्ल्याला शिव गर्भसंस्कार भूमी असे मानले जाते. जे इकडे एक पिवली गाव आहे, पिवली गावाच्या इथून खोर गाव आहे, पिवली गावाच्या पुढे त्या खोर गावातून सुद्धा माहुली किल्ल्यावर चढण्यासाठी एक मार्ग आहे. परंतु काही ट्रेकर इथे येताना, दुर्गरक्षक येताना कधी कधी किल्ल्यावर रस्ते पायवाटा वेगवेगळे असल्यामुळे कधी कधी भरकटले जातात व योग्य रस्ता सापडला न मुले कधी कधी ते दुसऱ्या रस्त्यात निघून जातात. त्यामुळे येणारे इथे प्रत्येक शिवभक्ताला, शिवप्रेमीला रस्त्याची माहिती व्हावा याकरता आम्ही मोठ्या प्रमाणे दिशादर्शक बोर्ड आणून आणि ते प्रत्येक रस्त्याची दिशा दाखवणारे, माहुली गडाकडे जाणारा रस्त्याची दिशा दाखवणारे ते बोर्ड आम्ही प्रत्येक ठिकठिकाणी लावलेले आहेत व जेणेकरून येणाऱ्या इथे प्रत्येक शिवभक्ताला ही योग्य रस्ता सापडावा व तो कुठेही हरवू नये किंवा ह्या जंगलामध्ये भरकटू नये याकरता आम्ही हा एक उपक्रम केला आहे. मी तमाम महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमींना वर वेगवेगळ्या ज्या शिवप्रिय शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेम करणारे जे मावले आहेत, आपण ज्या ज्या किल्ल्यावर जाऊ जातो त्या किल्ल्यावर असे दिशादर्शक बोर्ड जर लावले तर येणाऱ्या प्रत्येक ट्रेकरला त्यातून योग्य दिशा मिळेल व कोणीही ट्रेकर आपला भरकटणार नाही, यासाठी थोडीशी मदत होईल. म्हणून आम्ही एक छोटासा केलेला प्रयोग आहे. धन्यवाद. जय शिवराय.
मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा.
शिवाजी महाराज की.
मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली. मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली. मावळ जाग झालं र,
तांबड फुटलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
सूर्य शिवबा उगवली.
काय बोलता?
ही आली तुमच्या पायी धरणी पावन झाली.
सह्याद्रीला आज येती जाग, दख्खनचा गर्व आहे.
शिवाजी सोन्याच्या फाळान शेतीची लेणी कोरून काढी ह्यो मराठा मानी.
आधार यांचा मानी बळीराज, दख्खनचा गर्व हे शिवाजी राज.